नमस्कार, मी ज्योती. मी पाच अंडी घेतली होती आणि रसाभाजी करते अंड्याची. आणि मीठ असं भरपूर टाकते ना, दोन तीन चमचे, कारण मला चमच्याचा अंदाज कळत नाही, मी हातानेच वापर करते. आणि एक ते दीड ग्लास मी पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि गॅसवर उकडायला ठेवते. अंडे उकडताना मीठ टाकल्याने काय होतं ना, अंड्याला जरा कडकपणा येतो आणि आतपर्यंत मीठ जातं आहे, त्याच्यामुळं मीठ टाकते मी. एक कांदा घेतला बारीक बघून, त्यातला अर्धाच कांदा घेते आणि भाजायला ठेवते, कारण मला दोन जणांचीच भाजी करायची. कांदा भाजून घेतला मी अर्धा आणि दोन चमचे तीळ घेतले मी, त्याला काही भाजलं पण नाही, कच्ची तीळ घेतली. चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंचाचे आलं तुकडे करून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. जरा कांदा काळा होता म्हणून जरा काळपट कलर आला आहे, ते वाटण मी वाटीत काढून घेते आणि तो जो अर्धा कांदा होता तो मी फोडणीला टाकते. तेल टाकलं आहे मी दोन चमचे, अर्धा चमचा जिरे टाकते आणि एक तेजपान टाकते आणि तो अर्धा चिरलेला कांदा पण टाकते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. कांदा मी अर्धवटच लाल केला. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट मिरची टाकली मी आणि एक चमचा कांदा लसूणची चटणी टाकली. दोन चमचे मी धना पावडर घेतली ती टाकली. थोडंसं परतून जे वाटण केलं होतं मिक्सरमध्ये ते वाटण टाकते मी आता आणि थोडं परतून घेते त्याला आणि मिक्सरचं भांडं पण धुवून घेते थोडं. मसाला थोडा परतून घेते आणि जे मिक्सरचं भांडं आहे ते धुवून मी पाणी टाकलं मसाल्याचं आणि जेवढं लागतं तेवढंच पाणी टाकते, कारण मला दोन जणांचीच भाजी करायची आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे जेवढं पाहिजे तेवढं आणि अंड्याचं पाणी पूर्ण आटून घेते मी. पूर्ण पाणी आटून घेतलं आहे. गरम आहे म्हणून मी त्यात थोडं पाणी टाकते. तसं वरून पाणी टाकल्याने पण काही फरक पडत नाही, मीठ जातं आतपर्यंत. अंडी सोलून घेते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. थोड्या थोड्या चिरा पाडून घेते मी, का की ते रसा जरा आतमध्ये जाईल म्हणून. आणि उकळी आली छान, ते अंडी मी सोडून देते त्याच्यामध्ये आणि थोडं पाच मिनटं इतकं मी आटवते त्याला. आता पाच मिनटं झाले, आटली थोडी भाजी. भाजी तयार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. चला जेवायला, अंड्याची भाजी तयार आहे. धन्यवाद.